नमस्कार शेतकरी मित्रांनो, जसं की तुम्ही बघत आहात, हा ओडिसी म्हणून व्हरायटी असलेला शेवगा आहे आणि गेल्या पाच सहा वर्षापूर्वी आपण हे सिद्ध करून दाखवलं की बांधावर शेवगा लागवड केल्याने मधमाशींची संख्या मोठ्या प्रमाणात वाढते. तर इतर बरेचसे जे बाजारात प्रोडक्ट आहेत तर त्याच्यावर फालतू खर्च करायला नाही पाहिजे शेतकऱ्यांनी. हा अतिशय सोपा आणि स्वस्त उपाय आहे मित्रांनो, काही खर्च नाही आहे आणि बांधावर आपल्याला शेवग्याचं उत्पन्न बी येतं आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे मधमाशा मोठ्या प्रमाणात वाढतात. तर जर तुम्ही भाजीपाला वर्गीय पिकं लावत असणार, तोर लावत असणार किंवा इतर ज्यांना गरज असते मधमाशींची तशी पिकं तुम्ही लावत असणार तर बांधावर तुमचे पाच सहा जरी झाडं असले, तुमचं जेवढं क्षेत्रफळ आहे आणि चारही कोपऱ्याला चार झाडं जरी असली तरी लाखोच्या संख्येने तुम्हाला मधमाशा बघायला मिळतील. तर मित्रांनो, हे मी पुराव्यानिशी सिद्ध केलेलं आहे. यूट्यूबला माझे व्हिडिओ पण आहेत त्याचे, इंडियन ॲग्रिकल्चर टूर या चॅनलवर, त्याच्यावर तुम्ही व्हिडिओ बघू शकतात. आणि तुम्हाला सत्य जाणायचं असेल तर तुम्ही येणाऱ्या पावसाळ्यामध्ये किंवा आता हिवाळ्यामध्ये पण तुम्ही शेवग्याची लागवड करू शकतात आणि सत्य तुमच्या डोळ्यांनी तुम्ही बघू शकतात की किती मोठ्या प्रमाणात मधमाशा आकर्षित होतात त्याच्याने आणि त्याच्याने तुमच्या उत्पन्नात पण किती फरक पडतो हे तुम्हाला सिद्ध होऊन जाईल. तर मित्रांनो, खूप गुणकारी आहे शेवगा लावणं, एक पर्यावरणीयदृष्ट्या पण फायद्याचे आहे आणि आपल्या आरोग्याच्या दृष्टिकोनाने पण फायद्याचे आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर शेवगा लागवड केली असेल तर तुमचे अनुभव नक्की शेअर करा.